मला हा दगड दाभोळच्या बीचवर भेटला. मी माझ्या मित्रांसोबत बीचवर फिरायला गेलेलो तेव्हा मला हा दगड भेटला. मला हा दगड वेगळा वाटला, कारण की ह्याच्यात खूप सगळे होल होते आणि मला डाऊट आला की हा राम सेतूमधला दगड असू शकतो.
पण ज्यावेळी हा दगड तू हातामध्ये घेतलास त्यावेळी तिथे पाण्यामध्ये प्रयोग केलास?
हो.
हां, आणि मग तुला काय वाटलं त्यावेळी?
हा नक्कीच राम सेतूचा दगड आहे.
आपण करूया प्रयोग आता?
हां.
याआधी देखील अशा अनेक साऊथच्या खास करून समुद्रकिनाऱ्यांवरती असे दगड आपल्याला पाहायला मिळाले. श्लोक, मला फक्त ते बुडवून दाखव पुन्हा. तर त्यामधलाच हा एक प्रकार आहे. हा दगड आहे साधारणतः 350 ग्रॅमचा हा दगड आहे जो पाण्यामध्ये तरंगतोय. त्याला आपण किती बुडवलं तरी पण तो वरती येतोय. 350 ग्रॅमचा आहे आणि ज्यावेळी आपण हा दगड पाण्यामध्ये बुडवतोय आणि तो पाण्यातून बाहेर काढला की जसं इतर दगड हे थोडे नॉर्मल होतात, पण हा थोडा वेळ आपल्याला पाणी या दगडावरती दिसेल आणि त्यानंतर हा पूर्णपणे पाणी शोषून घेतो आणि पुन्हा आपण हा दगड पाण्यामध्ये टाकलं की मग पुन्हा पाण्यावरती तरंगतो. असे ह्या दगडाची पूर्णपणे खासियत आहे. रामसेतू ज्यावेळी बांधताना हा दगडांचा सगळा साचा वेगवेगळ्या याच्यामध्ये बांधलेला होता पूल निर्माण करताना, तेव्हाचा हा दगड आहे आणि तो दाभोळच्या समुद्रकिनाऱ्यावरती मिळालेला आहे. श्लोक, ज्यावेळी तू घरी आला तेव्हा काय सांगितलं मग आईबाबांना काय सांगितलं या दगडाबद्दल?
हा मला दगड दाभोळच्या बीचवर भेटला आहे आणि जेव्हा मी याला पाण्यात टाकून बघितले तेव्हा हा पाण्यात तरंगत होता.
मग किती दिवस हे तू स्वतःकडे ठेवला हा दगड?
2-3 आठवडे,
मग प्रयोग एकदाच केला की दररोज करतो?
म्हणजे 10-15 दिवसात एकदा.
चालेल, पुन्हा एकदा तुझं नाव सांग आणि हे कर.
श्लोक राजेंद्र देसाई.